शेतकरी मित्रांनो नमस्कार. प्रथमतः तुम्हा सर्वांना पंधरा ऑगस्ट आणि स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. शेतकरी मित्रांनो, मार्केट ब एक दिवस बंद असल्यामुळे आज भाजीपाल्याची आवक मोठ्या प्रमाणात झाली. आवकेमध्ये भेंडीच्या आवकेत मोठी वाढ झाली, तसेच फरशीच्या आवकेतही मोठी वाढ पाहायला मिळाली. मकेच्या आवकेत वाढ सुरूच राहिली सुरूच राहिली. त्यानंतर बीटच्या आवकेमध्ये मार्केट बंद असूनही घट पाहायला मिळाली. कोबीच्या आवकेतही घट पाहायला मिळाली. कोबीमध्ये हलक्या प्रतीच्या को कोब्या मार्केटमध्ये जास्त येतात. कृषी उत्पन्न बाजार समिती मंचर, पंधरा आठ दोन हजार चोवीस. भाजीपाला बाजारभाव आणि आवक. फ्लावरच्या आवकेमध्ये घट पाहायला मिळाली. मार्केट बंद असूनही फ्लावरच्या आवकेत घट झाली. पावसामुळे बऱ्याचशा फ्लावर खराब झाल्या कारणाने फ्लावरची आवक मंदावली.
हा हा चालू म्हणले, आलोय का आम्ही निघालो.
सुपर फ्लावर दोनशे पंचवीस रुपये दहा किलो. फ्लावर सुपर दोनशे अकरा रुपये दहा किलो.
झाले ते झाले पार.
तीन नंबर क्वालिटी फ्लावर शंभर रुपये दहा kilo. Super V I P flower दोनशे सत्तावीस रुपये दहा किलो. गवार सुपर क्वालिटी सहाशे रुपये दहा किलो. पापडी पाचशे ते सहाशे रुपये दहा किलो. अगोरा वांगे बदला क्वालिटी साठ रुपये दहा किलो. राजमा साडेतीनशे रुपये दहा किलो. वाटाणे सातशे रुपये दहा किलो. घेवडा सुपर क्वालिटी पाचशे पन्नास रुपये दहा किलो. कोबी एकशे चाळीस रुपये दहा किलो. सुपर क्वालिटी बीट दोनशे पंचवीस रुपये दहा किलो. हे पाहिजे ना. बुगी बीट वीस रुपये दहा किलो. मिडियम क्वालिटी बीट एकशे पासष्ट रुपये दहा किलो. गोडा बीट ओव्हर साईज एकशे तीस रुपये दहा किलो. काळी तिखट मिरची सुपर क्वालिटी तीनशे साठ रुपये दहा किलो. आले अद्रक सहाशे ते सातशे रुपये दहा किलो. सुपर क्वालिटी फरशी साडेतीनशे ते चारशे रुपये दहा किलो. सफेद काकडी मीडियम क्वालिटी ऐंशी रुपये दहा किलो. गावठी वांगे चारशे रुपये दहा किलो सुपर क्वालिटी.
काळी तिखट मिरची मीडियम क्वालिटी तीनशे रुपये दहा किलो. सुपर क्वालिटी टोमॅटो वीस किलो बॅग पाचशे पन्नास रुपये. सुपर क्वालिटी कारले चारशे वीस ते चारशे पन्नास रुपये दहा kilo. Super quality V I P दोडका चारशे पन्नास ते पाचशे रुपये दहा kilo. Super quality V I P दुधी दोनशे पन्नास ते तीनशे रुपये दहा किलो. बबली चवळी सुपर क्वालिटी तीनशे पन्नास रुपये दहा kilo. Super V I P quality भेंडी तीनशे ते तीनशे पन्नास रुपये दहा किलो. मीडियम क्वालिटी मका एकशे दहा रुपये दहा किलो.